काय रे परशा?
काय रे?
अरे काल पोरगी बघा गेलता वाटतं.
गेल तुला का पोरगी बघाय काल?
काय झालं?
पण नाही का पोरगी पसंत नाही पडली आपल्याला.
का?
अरे त्या पोरीचं भिताड आणि तोंड एकच. काय
हो, तुला सारखीच पोरगी पसंत पडा नाही, मग पाहिजे तरी कसली?
आपल्याला पोरगी अशी पाहिजे ना, मी कसं आहे आपलं कसं राजबिंडा गडी, तशी पोरगी बी आपल्याला तशीच पाहिजे. गुरी पान नुसती गावात कुणाला कुणाची बायको नसलं असली आपल्याला पोरगी पाहिजे.
अरे पण आताच्या काळात नाही मिळणार असल्या.
याला भेटली मग, भेटली याला पोरगी भेटली तसलीच.
ए भेटली म्हणजे करणारच मी तसलीच पोरगी करणार. तुम्ही आहेत की गावात, काय तुम्ही कुठं जायचंय वय?
तोवर लग्न नाही करणार होय भेटलं.
तवर लग्न नाही करणार. आणि लग्न
अरे मग ये ना आपली लग्न होऊन आपल्या पोरांच्या लग्नाबरोबर हे झालं तर होईल ना, द्यायचं लग्नच होणार नाही. ह्यो या टाकेवानीच राहणार.
ए टाक्यात आणि माझ्यात काय तुम्ही हे करता काय? टाक्याचं काय मी काय का तू काय म्हणजे तू 40 पोरी बघितल्या, तुला 40
अय अरे काय काय म्हणजे? अरे आताशी 2 पोरी बघून आलाय तू, मी 40 पोरी बघून आलोय. हा, आणि 40च्या 40 नाकारल्यात मी.
40 बघून आले, पण 40 ना तुझ्या तोंडावर चपल्या हाणल्यात, आम्हाला सांगू नको.
40 गायांचा गोठा आहे तरी पोर नाही दिली,
माझ्या नाही.
तरी ते ना पर्सनॅलिटी
हा अरे
आणि तुला कुठली द्यायची?
बघ, अरे सिक्स पॅक
मग ते एखाद्या गाई संगच
अरे
आणि तुला तर नाही डिरी आहे.
लग्न कर.
अरे दारू पिऊन पडतोय आणि ह्याला कोण द्यायचंय पोरगी?
ए टाक्या टाक्या, एक मिनिट थांब.
हा
हा
परश्या, तुला लका अक्कल पाहिजेत का? हा, अरे ह्याने माझ्या आबरू घालवली सगळी.
लगा काय
काय झालं?
हो कुठं तुझा काय झालं?
अरे मी ह्याला म्हणत होतो मी पोरगी बघा येत नाही येत नाही, तरी मला घेऊन गेलाय आणि आलाय ते आलाय, हे असले कपडे आलाय.
हा
त्याला म्हणलं दाढी कर, कपडे घाल,
आलो का ह्या
हा
असंच आलोय का नाईट पॅन्ट.
लगा लगा लगा,
पण झालं काय?
अरे पोरीने चप्पल फेकून हाणली ह्याला.
हो
काय रे
हा, पोरीचा बाप म्हणला पाहुणं ह्यातला मुलगा कोणता आहे?
काय
मी म्हणलं ही पोरगी पदर घेऊन पाटावर बसली होती, तटकीनं उठली उठली की मला म्हणली ही ही तर पप्पा म्हणे दिसतात.
हा हो,
अयो
काय राव गोटू दादा
हा,
आणि
अरे लगा
फेकता
आम्हाला सांगतोय मीच नाकारली पोरीला.
म्हातारा आणि झके आणतोय म्हणलं पोरगी फिरगी बी थडावानी होतो तोंडाने यावन त्यावन काय झके आणतो
चप्पल फेकून आणली ना?
चप्पल फेकून हाणली ह्याला.
लगा, लाज वाटते का तुला?
हा, मग हे म्हणते माझ्या तोंडावर चप्पल पुरी ना.
काय पोरगी चप्पल घालून आलते काय घरात मला बघाय चप्पल फेकून आणली सांगताय.
अरे ताण लागे तुला घरात ना, तू अजिबात इथनं मोर माझ्या बरं कुठं चलन हे म्हणायचं नाही.
मग ते ताणलेलं अरे गोटू ते ताणलेलं कशाला काढताय
तरी म्हणलं ह्याला कुठनं पोरगी भेटायला लागली,
हा ना, मी म्हणलं लगा ह्यो म्हातारा होत आला आता आमची वय लग्नाची
इथं आपल्याला भेटा नाही.
हा
म्हातारा आला
आणि पार गेलाय खेबडून.
हा
चल आपल्याला काम आहे.
का का आपल्याला नुसतं सहज
काय हो?
अय मी जाऊ करा मी.
बघितलं तर पोरी करते.
हा काय
काय झालं?
अरे लय महत्वाचं काम आहे.
अहो कुठं दादा स्टोरी तर
थांबा की,
अय लय महत्वाचं,
सांगून जा सगळी.
स्टोरी सांगा की आम्हाला.
आला हे अरे जाऊन दे, जाऊन दे त्याला
उद्या उद्या स्टोरी.
हा चल चल.
गोटू दादाला.
झके आणतो लगा.
ए हा कुणाचं
ते बाबूरावचं लग्न होणार आता. बाबूराव आपण पोरगी बघाय तुला जाऊ उद्या.
हा
ह्याचं नको काय ऐकू, याला नाही न्यायचं.
कुणाला?
अरे
ए बाबूराव
नुसतं मारतो
ह्याला हाणत्यात.
तुझं लग्न का ह्या जन्मात तू लग्नाचं स्वप्नच बघू नको.
अरे लका बाबूराव तुला पोरगी बघाय गेलो, ह्याला बघितलं ना, ह्याला म्हणते ना तुला पप्पा येऊ बाबूरावचा.
हा
बाबूराव होईल पण तुझं नाही होणार लग्न.
हा ह्याचं लग्नच होणार नाही.
बर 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 बघू,
आपण लग्न करू आणि ह्याच्या नाकावटीतून चांगल्या चांगल्या बायका आणू. ह्यो लागला सांगाय म्हातारा.
चांगल्या चांगल्या बायका आण नको, एकच बायको करणं होतंय का बघ. आणि
अरे पण तुझ्या इतक्या
अरे बघ की
चांगल्या चांगल्या बायको आणाय करा चालला.
अपेक्षा तुला एक तरी मिळेल का?
हा
ह्याच्या वाणी कोण नाही तिथं चपला बिपला हाणून आपल्याला हाकलणार. तेवढं तर चांगलं दिसतो की का आपण.
हो होय लोका बघा तुम्हाला एकतरी पोरगी भेटते का?
चल बाबूराव नका, चल दाढी बिडी करून ये.
काय हो गुड्डू दादा?
काय रे टाक्या?
चांगलं त्या परशाचं आणि माझं चांगलं भांडण झोपलेलं, तर इथं घेऊन आला हो ह्या टाकीखाली बसायला. हा
टाक्या.
हा.
हो.
काय?
एका आयटमने मेसेज केलाय.
काय?
हाय.
आयटमनं मेसेज केला हाय?
हो.
बघू.
हो, परत आला अजून एक. तू कुठं राहतो?
बघू की.
थांबाय. घरात.
आयला घरात राहता का?
घरात.
अहो गावाचं नाव सांगा, वस्तीचं नाव सांगा का घरात?
टाक्या.
हा.
तू काय कर माहिती आहे का?
हा.
तू जा इथनं, जा जा.
अहो बघू दे तर मला.
अरे बघितले मला माहिती आहे तू किती चाबरा माणूस आहे ती.
बरं ती असू द्या, तिला म्हणावं तुला बहीण बीन आहे का एखादी?
हा. अरे माझं जुळू दे आधी टाक्या.
का?
म्हणजे काय करतो माहिती आहे का टाक्या?
हा.
लग्नच करतो. लय क्वीट दिसते राव टाक्या.
बघू की राव, मला तर दावा.
तुला दाखवू शकत नाही. तू काय करणार, डीपी चोरणार, मेसेज करत बसणार तू.
आयला.
तू जा जा, मी बघतो.
आयला एका पोरीनं मेसेज टाकला की तुम्हाला लगेच मैत्री विसरून जायचं.
कोणीतरी येणार येणार ग. जा तू, तू जा जा जा.
हा, रानातली काम करायची आम्ही. हा गुडूदादा म्हणला का नाही इकडं चल की लगेच जायचं. गुड्डूदादा म्हणला इकडं चल की लगेच तिकडं जायचं. हा आणि एका पोरीनं मेसेज केला की गुड्डूदादाने लगेच हाकलून लावलंय मला. हा आता परत बोलवून द्या गुड्डूदादाला, मग सांगतो आता.
काय तुमचा दोघांचा उपयोग आहे गावात राहून?
हे यार बघ काय म्हणते.
करा बाबा, काय तुला काय उचलून टाकला काय आम्ही?
काय तुम्हाला काय माहिती गावातलं?
काय माहिती पाहिजे तुला?
अरे काय माहित नाही सांग. कोण कोणाच्या घरी किती वाजता जातो, कोण कोणाच्या घरी किती वाजता काय कशासाठी जातो, सगळी माहिती असती मला.
हे असली माहिती, बाकीचं काहीच नाही माहिती.
बाकीचं काय पाहिजे तुला?
अजून काय पाहिजे?
बाकीचं काय पाहिजे?
आणि त्या टपरी बसलेलो, तुम्हाला काहीच नाही माहिती. टपरी बसलेलो आणि त्या टाक्या म्हणतो मी 40 पोरी बघितल्या आणि गुटुदाचं काय चाललंय त्यांचं मोबाईल, मग माझं कसं काय व्हायचं?
हा बरं बरं मला ए थांब थांब, त्या टाक्याने ए अरे त्या
मला काय काय लग्न करू वाटत नाही काय? करता का तुम्ही घ्याय नाही?
आईला
टाक्याने 40 पुरी बघितलं, मग तुला काय पाहिजे?
मला बी नको लग्न करा, तुम्ही घेतलं पाहिजे ना हातात.
त्याला काय नाही, तो आहे ना भलता जरा खडलाय ना, त्याच्यामुळे त्याचं तोंड सुटलंय.
हा
किती दिवस असं थांबायचं?
अरे बाबूराव, उकांड्याची दायना आणि तुझी मायना अजून 12 वर्ष म्हणलं तरी येणार नाही, एवढं लक्षात ठेव. काय करतो रे तू?
तुम्हाला दोघांना बघायला का ना माझं?
अरे काहीतरी काम धंदा केला पाहिजे. पोरीने विचारलं काय करतं पोरग, काय सांगायचं आम्ही हिंडत गावात?
काय सांगायचं? हा काय सांगू, काय सांगू?
सांगा तेवढं काहीतरी.
थांब, तू त्या गुड दादा बर असं कुटानं करत हिंडतो कुठं बी, आणि कश
आणि कोणता ह्यो टाक्या म्हणतो होय तुझी 40 पोरी. ए टाक्या इकडे ये रे. हे नाही 40 पोरी कोणी म्हणलं 40
हा योच.
ह्याने 40 पुरी बघितल्यात बाई.
पोरी बघा?
हा तिथे चाललेलं ते त्यांचं.
अरे 40 गाया आहेत, त्याच्या गाया बघितल्या म्हण, 40 म्हशीचं तोंड बघितलं असेल त्याने.
आओ नाही नाही, त्यांना विचारा.
बस रे. काय सांगतोय नवीन पोरांना?
काय
40 पोरी बघितल्या?
हा हा, कुणी 40 पोरी दाखवल्या कोणाला बाबा?
हो.
पोरी अशा नको झाल्यात की त्यांनी 40 तुला दाखवल्या.
40 पोरी आता कालच 41वी पोरगी बघून आलो या.
मग काय झालं तिचं?
नाही पसंत पडली न काय झालं, काय व्हायचं आता?
हे ह्याच्यातच बघण्याचं आणि येण्याचं आणि जाण्याचं तुझ्या 40 पोरी झाल्या. हा, आणि ती ह्यांना सांगतोय आणि ही आमच्यावर ताव काढते ती.
खरं आहे का नाही बघा बघा आता.
हा,
अरे 40 पोरी बघायचं म्हणजे काय सोपं आहे का? अरे काय 40 लाख रुपये खर्च करावा लागतो एक पोरगी बघायचं म्हणून, लाख रुपये खर्च लागतो.
हे काय म्हणतं या?
काय म्हणलं म्हणजे ते तुझं ऐकून आमच्या मागं लागले की मला एक पोरगी बघा म्हणून. आहे का ह्याचं काय कामाचं ठिकाण आहे का? ह्याचं काय ठिकाण आहे कोणता? आणि ह्यो म्हणतोय मला पोरगी बघा. अरे उठून सुटून कोणी आज म्हणायला लागलंय.
हा मला त्या गुडूदादाने ते लावलंय हाकलून, ते माझ्या टेन्शन मध्ये, आणि आता तुमचं काय मध्येच.
गुटू दादाने का हाकलून लावलंय?
गुड्डूदादान का हाकलून राव तुला?
आता काय त्या गुडूदादाला झालंय, कुणी मेसेज केलाय ते कुठल्या पोरीनं, ते नादावलाय त्यातच.
हा,
गुड्डू दादाला मेसेज केलाय आणि तुझं झालं लगेच. त्यो गुड्डू दादा असा आहे का आपल्या कणगळी उभी मुतत नाही, आणि तुझं झालं लगेच गुड्डू दादा गुड्डू दादा करायला.
आता इथून पुढं गुडूदादाने म्हणत आहे की टाग्या चल इकडं, टाग्या चल तिकडं, मग सांगतो त्या.
हा हाय टाग्या हाय बसला, वजाव बसला, गाडीवर बसला, टाग्या हाय त्यांच्या गुराला खाऊ घालायला जा ना अजून त्याच्या बरोबर
सगळे रानातली कामं करायला टाक्या. काय झालं की चल बाबूराव तू बी.
हा
हा हा हा,
मग काय तसा झालाय खेळ सगळा, आणि काय.
जा आता तू. हे डोकं पाकावत्यात.
आणि तुला पोरगी बघाय तू काय करतो रे? काय आहे का तुझ्या कामाचा ठिकाणा का काय का काय? आणि मला पोरगी बघा
होय पण गुड्डू दादाला अजून पोरी मेसेज करत्यात.
काय खरं आहे त्याचं, त्या त्या गुड्डू दादाचं.
आपल्याला सांगितलं पाहिजे.
आपाला आधी आपण चौकशी करू, नीटनीटकं व्यवस्थित बघू खरं आहे काही.
हा
त्या टाक्याचं बी मला काय खरं वाटा नाही.
माझं बघ.
अरे धमकीला का तुझं काय चाललं रे मधी मधी? तिथं एक एक काय आलंय ते बघू दे की, बघायचं का तेवढं चौकशी करून बघू.
बघू काय तर नियोजन.
हा हे बाबू तू बी चल आमच्या बरोबर, खरं आहे का बघू आपण ती.
हा
चालतंय.
हा
डोक्यावर उभा करू गुड्डू दादाला.
चल चल. अला कुठं बरं हे कुठं जाता गावून बरं आपल्याला?
कुठं काय गावाना, पण पोपटराव मला एक गोष्ट वाटती, ही बिचाऱ्याचं जमत आहे तर आपण उगच मध्ये काड्या घालतोय.
हा हा, मला काय खरं वाटाना ते मागाशी मी ऐकल्यापासून नाही का नाही तो सांगतो तात्या माझं चाललंय डोकं चालायचं बंद. तू एक काम कर, मला 50 दे, मी जरा वाईज लावून येतो, मग त्याला कुठं बी हुडकू बघा, कुठनं बी काढू आपण त्याला.
अजिबात नाही.
का
एक तर मला बायकोनी साखर बुकणे आणायला दिले 100 रुपये, आणि तुला अख्खे 50 द्यायचे म्हणल्यावर साखरच झाली 40-50 रुपये किलो.
बर देखील का आजच्या दिवस देतो की.
माघारी देणार?
अयो ताते काय हो?
हां. अरे बायको कावा बी झोपीतून पैसे काढून घेते कपड्यातून, त्याच्यामुळे इथं ठेवतोय.
अयो
तुझं आहेत का 5-50 हजार दे त्याकडे ठेवायवर.
हो, अरे लय जणांचं
हा
उद्या द्यावं, उद्या उद्या ठेवाय तिथं.
कर्ज आहे याच्यात, माहित नाही तुम्हाला. चल जाऊ का
तात्या
बरं एक काम करा, ते नीट बघायचं त्याला हुडकायचं काय.
मी?
तात्या ऐक, माझं काम काय जायला पैसे चॉकलेट गोळ्या.
हा काय चॉकलेट ना तर लॉलीपॉप आणतो की.
ओ सेठ,
काय हो पोपटराव?
एक काम करा की आपलं.
बोला की.
आपल्याला साखर पाहिजे होती, किती काय आपल्याकडं?
हाय मग, किती पाहिजे तुम्हाला?
मला वय, मला पाहिजे होती टरक भर.
टरक भर साखर नेऊन कुणाच्या मड्यावर घालतोस मुडद्या, होय रा?
तर
यो मासे आणि पाच सहा पोते बोखण्याची पाहिजे ती. साखर लागत नाही का घरी चहा बी प्यायला? ये तू, हा तू ये, तुला बी चहा पाजतो.
एवढे कशाला चपासतोच मुडद्या? आधीच ते 10,000 रुपये दे का त्या दिसच.
हजार देतो की तो 10,000 कसं?
10,000 झाले त्याच. आणि मग किती दिवस झालं तू घेऊन गेलाय पैसे?
यो इतकं कसं काय झालं?
तेवढंच झाले तर.
पहिला बघितलं का, 1000 रुपये घेतलं त्याचं 10,000 रुपये केले. तर देतो देतो, काळजी करू नका. आम्ही कोणाचं दिलं तेव्हा तुमचं बुडणार आहे. तेवढं आपलं ते साखरेचं आणि ह्याचं बघा.
साखर दे तू, पण हे उधारी जमा करा.
हा
किती झाली बघा.
हे असं आहे बघा राव शेठ तुमचं. आम्ही आलो की लगेच तुम्ही वय काढायची. हा
साखर
किती झाली रे उधारी?
2400 रुपये झाले.
2400. एक काम करा मग, हे 50 घ्या आणि ते साखरची पाठवणारे घरी बुकणे पाठवणारे आणि ही ते 50 त्यातनं वजा करा आणि बाकीचं पैसे मांडून ठेवा, तुमचं दिलं जात्यान.
एक काम कर, मला एक बिस्किट पुडा दे. काय घ्यायचंय तुला? कसला बिस्किट घ्यायचंय? काय घ्यायचंय? कसला ओरी व्हायती दी.
ओरिओ एक का?
हा एक दी. आणि दुसरं काय देतोस बघ. ही काय आहे ती काय वाचतंय?
पॉपकॉर्न.
आणि
असलं काय आसारा बसारा खाताय काय नो?
मग कसलं खायचं असतं?
चांगलं वाय जरा काजू बदाम खा की. हे काय बिस्किटचा पुडा लेकराला वाय चांगलं खाया घालायचं. हा हा
होय, कसं आहे रे बदाम?
बदाम आहे 50 रुपये किलो.
50 रुपये आहे का? दी दी 1 किलो.
बरं शेट, मी काय म्हणतो ऐका की, तेवढं आपलं काम करा मग. हा बरं का?
हा.
ए मावशे, आणि लय बडाबडा करू नको, तुझं पैसे देतो मी.
कर बाबा काम त्याचं, देणं ना घेणं, कंदील घेऊन येणं आणि म्हण दी मला 2 पोती साखरेची आणि 4 पोती चहापत्तीची. ए ही 50 रुपये जमा करून घे आणि दी पडदिशी.
तू हसल्यावर ना खूप छान दिसते. माझं किती प्रेम आहे तुझ्यावर ते मी सांगू शकत नाही. आणि तू ए ऐक ना, इकडे ये.
काय रे?
काय आहे आता?
मला मला माहिती आहे तुझं पण किती प्रेम आहे माझ्यावरती.
हा?
हो, आपण ऐक ना, आपण फिरायला जाऊया का?
फिरायला?
हो.
कुठं?
फिरायला आपण बाहेर असं लांब तिकडं आपण शॉपिंग पण करूया. चालेल?
शॉपिंगला?
हो.
कुठं रे जायचं?
आपण तिकडं गोव्याला जाऊया किंवा महाबळेश्वरला जाऊया, असं छान वातावरणात शॉपिंग करूया. चालेल ना तुला?
नाही बाबा, मी नाही फिराय बिराय येत.
बरं ठीक आहे, फिरायला नको ना मग. ऐक ना, मला एक आता किस दे ना एक.
किस? अरे मुर्दे, उठ उठ. किस पाहिजे बरं तुला?
ओ ओय मावशे, ओ तू काय करते इथं?
किस मागतोयच वय हा? काय तुझं वयाचं ध्यान ब्यान आहे का नाही? होय हा, किस मागतोय याचं ना?
काय केलंय म्या? आपण म्या काय केलंय?
काय मग केलंय बिनलाज हा? तुला किस पाहिजे वय? दम किस देते, दम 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 दम. आता माझा हांडा राहू दे इथं. दम दम.
बाबूराव हिला का नास का माय पैसे घेऊन गेले बरं का.
मग काय
हिला का
आलं
पैसे दे, पैसे दे माझे पहिले, माझी बायको जाडून हाणीन मला.
देतो. हे काय झालं माहिती का?
मारला का? काय केलं पैसे?
लका देतो की तात्या.
अजून चकना खा चकाळतोय.
ते मगाशी दुकानाला गेलतो आणि तिथं ते सुगंधा मावशी आली. अरे त्यांनी ते 50 बी घेतलं.
काय काय त्या सुगंधा मावशी तर काय सांगू नको. तू काहीतरी खोड केली असशील ना म्हणून तिने पैसे घेतला असेल तू. हा काय एखाद्या म्हाताऱ्या माणसाला एवढं सातवायचंय?
देतो का तात्या, नका काळजी करू. म्या कोणाचं दिलं तेव्हा तुझं बुडवणार आहे.
होय का एवढा वेळ आम्ही बसलोय तरी दिसलो नाही, कुठं बसलो होतो काय नो. चल बरं, हे चल येतो का?
अ, कोण आहे हा?
चल चल, कोण नाही मग उंदीर निघालाय, चल.
अयो सो.
हो ते आपणला फोन करायचा ना.
हा.
अहो ते फोन करायला देऊ कुठं जाता एक फोन
गुडू दादा,
बॅलन्स संपलाय तात्या,
2 मिनिटं दे.
मोबाईल द्या की, एक फोन लावायचा आता मला.
अहो एक फोन करतो, मिस कॉल देतो, मिस कॉल देतो. नाही एवढं बॅलन्स घालवत.
बॅलन्स संपलाय तात्या.
तुम्ही लावून द्या, तुम्ही लावून द्या.
पण घरी जा की तात्या, आप्पा घरीच असेल.
आता आमच्याकडे फोन नाही काय नाही घरी.
अहो कुठं हुडकत बसायचं राव कुठं दादा, तुम्ही मोबाईल दा
हेलपाटा होईना, आप्पा गेला असन उसात बिसात कुठं तरी.
त्यांना काम काढलंय काय आप्पाकड?
आता काय कामच करतोय त्यांच्या इथं म्हणल्यावर काय काम नाही काढणार मग काय काढणार?
लयच आवाज.
बघू
तब रे मोर मोर काय.
बघू ना 2 मिनिटं
कोण वरच नंबर आहे त्याच्यात, कशाला जातोय?
बघतो मी, लावतो फोन. मला बी कळतं मोबाईल मधलं, मोबाईल नाही फक्त माझ्याकडं पण कळतं मला सगळं.
पोपटराव, ह्या तात्याला सांगा समजून नीट.
हा अय तात्या,
हा, लाव ना तात्या फोन.
लावतोय लावतोय.
ते काय बघतोय?
पोपटराव, पोपटराव, ह्या बघा, ही कोणतरी पोरगी आहे.
हो, कुठे आहे पोरगी?
यो कोणाचा फोटो रे?
ही असलं लफडं चालल्यात म्हणलं होतं ना तुम्हाला, ही आप्पांच्या कानावर घातलं पाहिजे.
हा
हा
कुठे आहे पोरगी?
खरं गेला का
पोरगी आहे होय ती?
मग कोण आहे
अरे ताते, ही दिसा नाही होईल का? ही बंड्या आहे, ही मी आहे.
पण नाही पोरगी
हा, ही बाबूराव आहे इथं.
ही? काय
तुझ्या आईला?
बघा ना,
ही सोडायचं नाही बरं का.
आता काय करा माहिती का, गुड्डू दादा काय तुम्हाला हाताला लागणार नाही. जाऊ दे मरू दे, मला काय घेणं देणं नाही, मी आपलं जातो घरी.
तू बस तसाच, चल तू बाबराव.
पिल्लू ऐक ना, अरे काय आपण यार नुसतं फोनवर बोलतो, व्हिडिओ कॉलवरती बोलतो, पण आपण भेटूया ना. हां, मी 4 वाजता पत्ता पाठवतो तुला, लोकेशन, आणि मग भेटूया आपण. हां हो, आणि ऐक ना, मी तुझ्यासाठी एक शायरी लिहिलेली आहे, ती तुला सांगू का? हा, वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला, आपल्या प्रेमाच्या मध्ये जो कोणी येईल तर त्याला एकच समजावून सांगणार, मै रुकेगा नाही साला.
टक्का.
यार बदाम.
अरे अरे बदामच आहे का, वेगळा बदाम आहे.
कसं आहे आता बघ कसं
ए तात्या, अरे कुठं चालला? अरे कुठं चालले रे?
काय माहित. अरे इथं ये की बस.
कुठं चाललं म्हणजे काय तुझ्या तुमच्यावाने असं उपऱ्यावाने बसून जमतंय का? अरे आज लय मोठी गोष्ट झाली माहितीये का?
काय झालं?
असं ईद येड्यावाने बसताय, तुम्हाला बी मोबाईलचं येडे, जरा सुधरा, अभ्यास करा.
त्यांना काहीच माहित नसेल.
काय झालं काय?
काय झालं?
अरे सांगू नका कोणाला, कुटू दादाला रंगे हात पकडलं एका पुरी बरोबर बोलता नाही
अशीच बोंबले खेळतात.
अरे
माहितीये का? अरे असं हसून नाही जमत. आता बघ ना, ते आप्पाला सांगतो, आप्पाने ना आसोडाचे ठोके टाकले त्याला तिथून पुढं.
साम हाच आहे ना मेस.
हीच आहे का? हीच आहे का गुड्डू दादा? हीच हो.
अरे हीच पोरगी तुमच्याकडं कसं काय? अरे ह्याच पोरीने मेसेज केलेत माहितीये का?
पोरगी फिरगी काय नाही,
अरे हेच फोटो होता डीपीला.
आमचाच प्लॅन आहे तो.
आम्ही घोटाळा घातलाय सगळा.
त्या गुड्डू दादाची चांगली जिरावली आम्ही.
आयला ते गुड्डू दादानी पुरी संग बोलताना मला हाकलून लावलंय तिथनं, आणि तुम्ही बोलताय हो ते संग.
हा आम्हीच आहेत आम्ही.
असं बी करता येतो होय?
हा
हा
अरे पण पकडल्या गुडू दादानी.
काय नाही करीत.
नाही पकडत.
अरे कुत्रीच्या आईवानी हानीन.
अरे काय नाही करीत हो. आता ही काय ही थोडूसच झालं, आता हाणायच्या आधीच आम्ही लय मोठा प्लॅन केलाय.
काय
साडी कशाला?
साडीचं काय?
पुढचा प्लॅन.
पुढचा प्लॅन आहे.
त्यो गुड्डू दादा आधीच लई दिवसाचा उपाशी, असं काय साडी घेऊन जाशील ना त्याच्या पुढं काय होईल माहित नाही.
त्याचा उपवासच फेडतो आता. राम जा लवकर.
इकडे बघ. पण किती दिवस झाला आपण भेटायचं म्हणतोय?
भेटलीच.
तोंड तर दाखव की.
नको, मला लाज वाटते.
काय लाज आहे तिथं, कोण सुद्धा नाही इथे.
नको ना.
एकदा.
नाही नाही नको.
तुझ्या हातात असं कसं काय?
त्याच काय ना, मी माझ्या पप्पांवर गेले ना.
होय.
हा म्हणून.
बघ तोंड एकदा.
नाही नाही, मला लाज वाटते.
बघ बघ.
नको.
आईला ह्यो गुड्डू दादा आहे ना एक नंबरचा ठरकी माणूस आहे. बघितलं ना कसं रामला गुळसू गुळसू घेतलंय.
बघू ना आपण काय ते आता.
आता बघितलं की मी.
थांब एक मिनिट.
हा बघ.
हो.
बघायचं तेवढं बघ. बघितलं ना मेल्या मुडद्या, ह्या वयात तुला जवानी फुटती वर एकट्या बायला बघून तुझ्या तिरडीचा मोलडा बांबू. थांबा आता तुला दाखव.
आईच्या गावात होय, रामच पळत आलाय.
राम्या, राम्या होता होय. तुला आता सुट्टी नाही. राम्या, तू माझ्या भावनांसंग खेळलाय आणि माझ्या प्रेमाचा भंग पण केलाय. तुला सोडणार नाही मी राम्या.
ए तात्या, थांब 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 थांब. आता गुड्डू दादाला बघितलं का कुठं?
अगं गुड्डू दादाच मागे लागलाय आमच्या, पळ मावशी.
मागं लागलाय? कुठं का मागं लागलाय? काय झालं? ए थांब क्या रे, ए.
थांब ए, थांब थांब थांब, तुला आता लय मारणार आहे मी. राम्या थांब, राम्या.
गुड्डू दादा नाही की, गुड्डू दादा नाही की, हो नाही की, गुड्डू दादा मला ते तात्याने सांगितलं होतं.
नाही. तात्याने नाही आवाज बंद कर, आवाज बंद कर.
मी काहीच नाही केलं.
तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. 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 लय लय भारी म्हणतात सारी.